नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 5 जानेवारी 2026 रोजी आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. आज आवक थोडी जास्तच आहे. बघूया आजचा बाजारभाव.
दे ना त्याला काही.
किती जाळे
150.
आपलं? कसे कसे?
30, 40, 50 असे आहेत. 100.
150 जाळे आहेत का?
150.
काय लावायचे?
900.
द्यायचे सर सगळं बोला ना. ते दोन ओकला हलकी आहे, जर बरे सर सगळं बोलून काय लावायचं?
800 रुपये.
त्याच्यापेक्षा काही?
हं? नाही नाही, 800 800 कमी.
650 रुपये लावा.
नाही वाला.
हा.
नाही वाला.
द्या 650 रुपये द्या.
नाही वाला.
मग काय होईल? गोल्टे किती?
बोलते 50 आहे.
50 गोल्टे 150, 200 आल्या गाडी तेवढं.
हा, मग 200.
बरं.
टपावय काही.
चांगलं आहे राव.
10 टपावय.
लावू का 600?
नाही ना, 600 नाही.
बरं, 650 लावू का?
नाही, 650.
675 रुपये होतील का?
नाही वाला.
मग किती होईल?
750.
750.
तुम्ही फक्त समोर डोक्यात घेऊन आले का?
तसं नाही, तसं नाही. समोर काय डोक्यात घेऊन?
दादा, शुक्रवार घेतो.
नाही, 750 कमी नाही.
675 लावू का?
नाही होणार.
मग काय होईल? 80 होईल का?
नाही होणार.
मग?
750.
बरं, गोल्टी काय लावू सांगा बरं.
यांनी सोमवार धरला ना.
हा?
400.
400. मला एक नाही, मला सारे घ्यायचे आहेत. मग दोन जाळ्याचे 400 लावायचे आणि बाकीचे 150 पैसे तसे सरसकट मला काय लावायचे? 200 रुपयाची गोल्टी. हा, मग काय लावायची? अरे मला सारे घ्यायचे, 50चे 50. बारीक चना चटपटी काय असेल सारं खाली करून घेऊन त्याच भाव, एकाच भाव.
सगळं चटपटीत जेवलं.
जायचं सर.
नाही होणार.
पहा विचार करून. हे तीन वकले पण ते दोन वकले बारीक गेले, सरसकट घेतले गाडी.
एकच सर सगळं 700 रुपये देऊ.
नाही, 675 रुपये.
700 रुपये देऊ सर सगळं.
735 रुपये टमाटे विकू नाही पुरत.
ते सर सगळं घ्या द्यावा.
नाही. पहा आलं गेलं ठीक आहे, नाही ह्या भावात मी कधी खाली करा तयार.
चालेल.
आज की क्या मंडी है?
आज है 750, 800.
मीडियम?
मीडियम 500, 600.
गोल्ली?
गोली 250, 300, 350.
बाजार यही स्टेबल रहेगा?
नहीं, बाजार कम हो जाएगा थोड़ा.
जब माल बढ़ेगा तब.
हाँ.
और शाहू?
शाहू जा रहा है 700, 800.
और विरांग?
वीरान है 800 रुपया बाजार.
800.
धन्यवाद.
अरे साखर रे तू साखर. अरे दीपक.
पौने किया ना.
हॅलो, पागल है का मैं?
गुलटी 400 कर.
नहीं नहीं, का होएगा नहीं.
नहीं, गुलटी नहीं.
एक रुपया बढ़ाना नहीं मेरे को, फिर नहीं चाहिए फिर.
हाँ, गोल्टी में डालते दूसरे को. हेलो.
नहीं नहीं, फिर लेगा तो मैं फिर पूरा डालू उसको.
हाँ.
दो नंबर चाहिए, एक नंबर तो दोनों खाली करेगा ना.
क्या हुआ, गोल्टी किसको दे रहा है?
दोनों लेगा तो लेगा ना. लगा उधर. क्या लिख दिया?
गोल्टी के साथ डालेगा गोल्टी 350. हाँ.
नहीं नहीं.
माणूस भाई, काय?
कोणती व्हरायटी? हा.
108.
108. किती होता आहे?
तो म्हणजे आता शेवटचा करायचा आहे.
शेवटचा.
लेना उधर यार.
कसा गेला?
तो अभी बाद में ले न्यूज यार.
चांगली वर.
सीझन कसा गेला?
सीझन काय नाही, या मागच्या चार पाच तोड्यांनाच भाव सापडला, बाकीचं काय लॉसच गेले.
पहिले बरातले कुठे?
बरं, ते कुठे 100, 150, 175, 200, बस 100 ते 200 ॲव्हरेज.
आता 100 जाय निघायचे तर 20-25 जाय निघायचे.
बस. बस बस, तेच बरं आहे. आता असंच फक्त हमाली कमी झाली.
लागवड निघून आला.
हा, 200 जाळ्या फोडायच्या तर 50च फोडायचे आणि तेवढेच पैसे घ्यायचे.
हा.
लॉस गेले शेतकरी यावर्षी.
फक्त लागवड आला. बाकी मजुरी
हा, नंतर
मजुरी नाही आली.
नाही, चालू राहतो शेतकऱ्यांना.
काय भाव दिले?
हे काय 575.
आहे ना, 13 झाला आहे.
13. भाव सांगा.
600 रुपये.
लेवल कमी जरा साहेब.
नाही ना, काय कमी आहे?
व्यवस्थित.
तुम्ही बाजार लावले का बरोबर बाजार राहते.
500 रुपये लावा ना.
600 रुपये एकदम घ्या, द्यायचे सांगितले तुला दादा.
बोलते किती माऊली?
त्या पाच एक.
पाच बोलते. बाय, माल घेतला 550 रुपये 13 जाळ्या. गोल्टी घेतली 300 रुपये पाच जाळ्या.
ए, ते 50 रुपये लिही त्याच्यामध्ये अजून.
बरं का? नाही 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 हो, ऐका शेतकरी जरा.
ए दादा, असं चालत असतं का?
हो. नाही का, बाजार रिवर्स झाली साहेब.
हो देणार रे, मग आपल्याकरता काय आहे का नाही?
नाही, आपल्याकरता मग आपल्याकरताच झाली 500ला, लोक 500 मागत होते.
पेपर नाही.
जाऊ द्या, त्या खाली करून जा.
नवे नवे माल घेतले तर घेतले, त्याचं नाही बाजार दिले तवा. नवे माल घेतले तवा बाजार दिले नाही.
करा 600, जाऊ दे आता.
हा.
करा 600, चला मग.
घ्या 600.
350 ते कर ना.
हा, जा खाली करा. बाय भाऊ, फोटो काढून घ्या.
राहिले ना 350 का?
नाही नाही, ते बरोबर नाही.
पाचच जागा करा, 350.
नाही नाही नाही, ते भाऊला माहिती माझं काम कसं राहतं.
अरे मानशी वराठी हा संपत आलाय माल जवळजवळ संपत.
कितवा खोडा आहे? कितवा खोडा आहे?
शेवटचा कुडा या.
शेवट पुढा.
मला आवडला.
मीडियम माल आहे.
मीडियम माल.
शेवटच्या कुड्याला 600 लागले, चांगले लागले ना.
नवे माल वपले ना 150 रुपये.
पहिल्यांदा वापले ना 100 रुपयांनी, आता जाळ्या नाही निघती तेवढ्या.
मग बरं आहे ना, आता शेवटचा कोडा जर 600 जात असेल तर अजून काय पाहिजे?
पण पहिले गेले ना, लॉस गेला ना.
शेतकऱ्याला किती असलं तर कमीच आहे बुवा.
शेतकऱ्यांना कमीच आहे माऊली आपण.
लागवड काही कमी नाही, लाख 1.5 लाख रुपये लागवड होतोय.
भरपूर आहे, पण मग आहे त्याच्यात समाधानी मानायला पाहिजे ना आता.
आता
त्यांना 600 पाहिजे. शेवटच्या कुड्याला 600 म्हणजे लय झाले.
तेवढं आहे, पण पहिल्यांदा नाही ना भेटला तेवढा भाव.
हा, ते आहे, पहिले लॉस.
बाजार आहे व्यवस्थित आहे, पण मग माल नसल्यामुळं मग आता नाही लागत. माल असताना मग काय वाटत नाही.
आता मालच नाही.
मालच नाही.
आता झाडाला मालच नाही राहिला.
भरण्याचे माल सगळे निघून निघून गेले.
ट्रॅक्टरवाल्याला दिलं का पैसे?
द्यायचा काय भाव काय?
14 जाळे. पैसे कुठून आणले?
किती आणले?
बरेच कमेंट येते, शेतकरी रडवतो म्हणते, पण पहिले कुठे लॉस मध्ये जायले लाख 1.5 लाख.
पहिले
लॉस मध्ये जायले भाऊ, शेतकरी लॉसच जायले. आम्ही 100-125 रुपयांना माल दिले मार्केटमध्ये, स्टॅटिक मार्केट चालू होता.
दररोज 100 जाळे घेऊन यायचं.
200-250 जाळी निघायची आपली
आता माल कमी झाले, 50 30 आणि 40 जाळ्या निघाते.
जाळ्या घेऊन यायच्या आणि त्यांचा भाव भेटत नाही.
तसा
हेच बाजार जर त्या टायमाला असते
तर मग झाले असते भाऊ, मग लागवड निघून झाले, चांगले पैसे झाले असते. पण आता फक्त लागवड निघाला हीच.
लागवड निघाला.
हं.
नंतर बाजार वाढले म्हणून लागवड निघाली.
हा.